यांनी अमित शहांकडे निधी वाटपावर खंत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे महायुतीमध्ये निधी वाटप समान व्हावं आमच्या फाईलचाही मंजूर होत नसल्याची तक्रार यावेळी शहांकडे शिंदे केल्याची माहिती मिळते तसंच रायगड नाशिक पालकमंत्री पदाच्या संदर्भातला तिढा सोडवण्याची विनंती केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे दादा अर्थ खात्याच्या फायली क्लिअर होत नाहीत असं आज तक्रार जी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अमित शहाकडे केली असं माहिती समोर येते मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत हे सूत्रांच्या माहितीनुसार बंद करा संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत बर, मी बरोबर होतो स्वतः देवेंद्रजी बरोबर होते स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते दरम्यान महायुतीमध्ये निधी वाटाप समान व्हावं शिवसेनेच्या फाईल्स वेटिंगवर असल्याचं शिंदे म्हणाले आमच्या फाईलींनाही लवकर मंजुरी मिळत नसल्याचं ते म्हणतात शिवसेनेचे मंत्री आमदारांच्या विकास कामांमध्ये अडथळे निर्माण होत असल्याची खंत शिंदे केलेली आहे निधी वाटपावरून एकनाथ शिंदे यांनी अमित शहाकडे ही खंत बोलून दाखवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे तर रायगड नाशिक या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा वाद सोडवावा अशी विनंती सुद्धा शिंदे अमित शहाकडे केली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका